हातकणंगले तालुक्यातील तळंदगे इथल्या ग्रामीण भागातील मध्यमवर्गीय कुटुंबातील साक्षी कागले या विद्यार्थिनीनं खडतर परिश्रम करून सलग आठ ते दहा तास अभ्यास करून एम पी एस सी परीक्षेमधून राज्य कर निरीक्षक आणि मंत्रालयात सहाय्यक विभाग अधिकारी या दोन पदांना गवसणी घातली. ग्रामीण भागातील मुली देखील खडतर परिश्रमानं मोठं यश संपादन करू शकतात हे साक्षीनं आपल्या कृतीतून दाखवून दिलंय. तसंच कोणत्याही सोयीसुविधा नसलेल्या गावातूनही केवळ बुद्धिमत्ता आणि कष्ट चिकाटीच्या बळावर यशाचं शिखर गाठता येतं याचं उत्तम उदाहरण साक्षीनं घालून दिलंय. हातकणंगले तालुक्यातील तळंदगे हे पट्टणकोडोली आणि हुपरी या शहरांच्या मध्ये आडबाजूला चार किलोमीटरवर असलेलं गाव. दिवसातून फार तर तीन किंवा चार फेऱ्या एस टीच्या होतात. गाडी पकडायची असेल तर तीन ते चार किलोमीटर अंतरावर येऊन पट्टणकोडोली हुपरी मार्गावरील तळंदगे फाटा इथं उभं राहावं लागतं. याच गावातील मध्यमवर्गीय कुटुंबातील साक्षी सुनील कागले हिनं खडतर परिश्रम आणि जिद्दीच्या बळावर आपल्या कुटुंबाचा आणि गावाचा झेंडा राज्यात फडकवलाय. साक्षीनं एम पी एस सी परीक्षेत ई डब्ल्यू एस या महिला प्रवर्गातून राज्यात पहिला क्रमांक पटकावला. तिनं एम पी एस सीमधून राज्यकर निरीक्षक आणि मंत्रालयात सहाय्यक विभाग अधिकारी अशी दोन पदं मिळवली आहेत. साक्षीचं प्राथमिक शिक्षण कुमार विद्या मंदिर तळंदगे, उच्च माध्यमिक शिक्षण विवेकानंद कॉलेजमध्ये तर राजाराम महाविद्यालयातून गणित विषयात तिनं पदवी परीक्षा उत्तीर्ण केली आहे. त्यानंतर दोन वर्ष पुणे इथं एम पी एस सी परीक्षेसाठी अत्यंत खडतर परिश्रम करत दिवसातून सलग आठ ते दहा तास अभ्यास करत पहिल्या प्रयत्नात तिनं हे यश संपादन केलंय. साक्षीच्या या डबल धमाक्यानं गावामध्ये आनंदाचं वातावरण आहे. मात्र या पदावर आपण समाधानी नसून वर्ग एकच्या पदासाठी अभ्यासाची तयारी सुरू केल्याचं साक्षीनं सांगितलं. तसंच आई संगीता कागले आणि खाजगी कंपनीत कर्मचारी असलेले वडील सुनील कागले, चुलते रामगौडा, आजी यांचं पाठबळ मिळाल्याचं साक्षीनं आवर्जून सांगितलं. दरम्यान साक्षीनं मिळवलेल्या दुहेरी यशामुळे तिचे आई वडील भारावून गेले आहेत.
मुलगी आहे. तिने अकरा बारावी सायन्स विवेकानंद कॉलेजमध्ये केली. त्यानंतर बी एस सी राजाराम कॉलेजमध्ये मॅथमॅटिक्समधून त्यांनी पूर्ण केली. पुण्याला जाऊन दोन वर्ष तिनं एम पी एस सीमधून अभ्यास केला आणि त्या त्यांनी रोज दिवसा नऊ ते दहा तास अभ्यास.
आम्हाला अभिमान वाटतो आमच्या मुलगीचा. काटेकोरपणे परिश्रम करून, आर्थिक परिस्थितीचं भान ठेवून मुलगीने चांगला अभ्यास करून यश संपादन केलेलं आहे आणि आम्हाला समाजात मान सन्मान मिळवून दिलेला आहे.
कुमारी साक्षी सुनील कागले ही तल तळंदगे गावची सुकन्या ई डब्ल्यू एस प्रवर्गातून ए एस ओ या परीक्षेत राज्यात प्रथम आली आहे. तिच्याबद्दल या या मोठ्या यशाबद्दल तिचं मी सरपंच या नात्याने फार फार अभिनंदन करतो. हा फक्त तिच्या कुटुंबाचा अभिमान नसून आम्हा संपूर्ण गावकऱ्यांचा सुद्धा अभिमानास्पद आमच्यासाठी बाब आहे. तर येणाऱ्या काळात तिने अजून राज्यसेवेची परीक्षा द्यावी, यू पी एस सीची परीक्षा द्यावी आणि सुपर क्लास वन पोस्ट जसं की D Y S P, deputy collector किंवा यू पी एस सीतून I A S सुद्धा ती व्हावी, याकरता तिला खूप खूप शुभेच्छा आहेत आमच्या संपूर्ण गावकऱ्यांच्या.
साक्षी कागलेच्या यशानं गावात आनंदाचं वातावरण असून बारा ऑक्टोबरला साक्षी तळंदगे गावामध्ये येणार आहे. त्यावेळी तिचा जाहीर सत्कार करण्याचं नियोजन गावाच्या वतीनं सुरू आहे. एकूणच प्रचंड जिद्द आणि कष्टाची तयारी असेल तर यशाला गवसणी घालण्यासाठी गाव, प्रांत, भाषा, जात असा कोणताही अडथळा येत नाही, हेच साक्षी कागलेनं दाखवून दिलंय, यात शंका नाही.